आज नागपूर या ठिकाणी यशवंत स्टेडियम या ठिकाणातून संविधान चौकात मोठ्या प्रमाणात ओबीसीचा मोर्चा निघालेला आहे. सरकारने जो दोन सप्टेंबरला ओबीसीच्या बाबतीत जो निर्णय घेतला त्या जी आरचा विरोध करण्याकरता या नागपूरमध्ये विदर्भातील त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील मोठ्या संख्येने ओबीसी समाज या ठिकाणी उपस्थित आहे. तर आपण या ठिकाणी ओबीसी बांधव आहेत त्यांच्या त्यांच्याकडून आपण जाऊ जाणून घेणार आहोत की काय सांगाल आपण दोन सप्टेंबरच्या जी आर बाबत. काय नाव आहे तुमचं?
मनीषा भांडारकर, मी भंडारावरून आलेली आहे आणि ह्या जी आरनी आमच्या मुलाबाळांचं सगळं नाश केलेलं आहे. आमचं जो आरक्षण होतं ते आरक्षण आमचं म्हणजे धोक्यात आलेलं आहे आणि जबरदस्तीनं हा आरक्षण देण्यात आलेला आहे, कारण की आमच्या ओबीसीच्या जे संसद आहे त्याच्यामध्ये आमचे लोक कमी असल्यामुळे आमचे जे म हे होते तिथपर्यंत आवाज पोहोचली नाही, म्हणून हा विदर्भातून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
बोला.
बोलू. मराठ्यांच्या झुंडशाही आणि गुंडगिरीच्या दबावाखाली येऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ओ मराठ्यांना आरक्षणासाठी ओबीसीमध्ये टाकण्यासाठी जो दोन तारखेचा दोन सप्टेंबरला जो जी आर काढला होता, त्या जी आरमुळे संपूर्ण ओबीसीच्या आरक्षणावर फार मोठा आघात होणार आहे. आणि मी एक रिपब्लिकन या नात्यानं ओबीसीच्या या मोर्चाच्या पाठिंब्याला, या मागणीच्या पाठिंब्यासाठी मी या मोर्चामध्ये सामील झालेलो आहे.
काय सांगाल आपण, काय नाव आहे आपलं?
मी डॉक्टर सुरेश खोब्रागडे, संविधान बचाव संघर्ष समितीचा भंडारा जिल्ह्याचा सहसचिव आहे. ओबीसीच्या या मोर्चामध्ये आमचा सर्वांचा सहभाग आहे, या संघटनेचा सहभाग आहे आणि मागील काही वर्षापासून ओबीसीवर ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचार सुरू आहे, आम्ही मंडल आयोगाच्याही संदर्भामध्ये ओबीसीच्या कायम पाठीशी राहिलेलो आहोत.
तुम्ही येथे व्हा ना जी.
आजही ओबीसीच्या हिताचं जे काही आहे त्याच्या संदर्भात आमचा सपोर्ट पूर्णपणे राहणार आहे आणि ओबीसींवर जेव्हा जेव्हा अन्याय होईल त्यावेळेस संविधान बचाव संघर्ष समिती कायम त्यांच्या पाठीशी राहणार आहे. मंडल आयोगाच्या वेळेस ज्या पद्धतीनं या देशातला बुद्धिस्ट समाज त्यांच्या पाठीशी होता तो पुढेही त्यांच्या पाठीशी राहील आणि या देशामध्ये बहुजनांची सत्ता कशा पद्धतीनं प्रस्थापित होईल आणि या देशातला जो ओबीसी वर्ग आहे, जो व्ही जे एन टी आहे, एस सी एस टी हा जो आदिवासी समुदाय आहे, या संपूर्ण समाजाचं कशा पद्धतीनं संरक्षण केलं जाईल, कायदेशीर संरक्षण केलं जाईल, यांच्या पाठीशी आम्ही कायम राहणार आहोत.
काय सांगाल आपण, काय नाव आहे आपलं?
संजय रामचंद्र मते माझं नाव आहे. मी भंडाऱ्याहून आलेला आहे मोर्चाला. हा जो दोन तारखेचा जो दोन सप्टेंबरचा जो जी आर काढण्यात आलेला आहे, ह्या जी आरच्या आम्ही जाहीर निषेधाकरिता इथं नागपूरला महामोर्चामध्ये आलेला आहो. हा प्रथम मोर्चा आहे. दुसरा मोर्चा महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये, तिसरा मोर्चा तुमच्या मुंबईमध्ये आहे.
हा दोन सप्टेंबरचा जो जी आर काढून या सरकारने मराठा आणि ओबीसीमध्ये जो झगडा लावण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, हा ओबीसी समाज, बहुजन समाज खपवून घेणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो संविधानिक तीनशे चाळीस कलमाच्या अंतर्गत जो आरक्षण दिलेला आहे, त्या आरक्षणाला या सरकारला कुठंतरी पचत नाही आहे. म्हणून अ, Maratha, O B C, S C, S T, आदिवासी समाजामध्ये ही सरकार झगडा लावण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु ओबीसी समाज हा त्याला तळस्थळ उत्तर देईल आणि हा प- प्रथम मोर्चा आहे. दोन सप्टेंबरच्या जी आर रद्द झाल्याच पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत.
नारेबाजी, नारेबाजी.
तुम्ही कुठे आहात?